दर्गाह, मशीद आणि मुस्लिम घरांवर हल्ले करणाऱ्या समाजकंटकांवर कारवाई करावी अशी मागणी परभणी जिल्हाधिकारी यांच्याकडे हजरत टिपू सुल्तान युवा मंचनं निवेदनाद्वारे केली आहे. कोल्हापूरमधील विशालगड आणि मुस्लिमवाडीत झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ परभणी शहरात हजरत टिपू सुल्तान युवा मंच यांच्या वतीनं जिल्हाधिकारी यांना निवेदन देत या घटनेचा निषेध करण्यात आलाय. कोल्हापूर जिल्ह्याची अस्मिता असलेल्या मलिक रेहान बाबा यांची दर्गाह परिसरात मोठ्या प्रमाणात दंगल करून मुस्लिम वाडीत आतंक माजवणाऱ्या आरोपींवर तात्काळ कारवाई करावी, त्यांना अटक व्हावी आणि या मोहिमेला प्रोत्साहन देत हिंसक झालेल्या कार्यकर्त्यांची पाठराखण करणाऱ्यांवर देखील कारवाई झाली पाहिजे. तसेच सीसीटीव्ही कॅमेऱ्यातील फुटेज तपासून लवकरात लवकर आरोपींना अटक करावी, अन्यथा हजरत टिपू सुल्तान युवा मंचकडून येणाऱ्या काही दिवसातच कायदेशीर मार्गाने परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात येईल असा इशाराही देण्यात आला.
सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी हजरत टिपू सुल्तान युवा मंच व शहरातील विविध सामाजिक संघटनामार्फत जिल्हाधिकारी साहेबांना मी आज एक निवेदन दिलेलं आहे. माननीय मुख्यमंत्री maharashtra राज्य व गृहमंत्री साहेबांना, जे कोल्हापूर विशालगड या ठिकाणी जी घटना घडली काल आणि परवा, त्याचा मी सर्व अगोदर निषेध केलेला आहे. त्या उद्रेक लोकांनी, त्या समाजकंटकांनी विशेषतः मुस्लिम बहुल असलेल्या त्या परिसरात धुमाकूळ घा घा घालून अक्षरशः मुस्लिम समाजाची नुकसान केलेले आहे. मस्जिदवर हल्ले केलेले आहे, घरांवर हल्ले केलेले आहे आणि दर्ग्यावर सुद्धा हल्ले केलेले आहे. त्या दर्ग्याचा जर इतिहास बघितला, जवळपास सहाशे ते सातशे वर्ष जुना दर्गा आहे. त्यावर न्यायालयामार्फत त्यांना चॅरिटी कमिशनद्वारे त्यांना नोंदणीचा आदेश देण्यात आलेला आहे. सर्व लीगल आहे. आमच्या एवढंच म्हणणं आहे, जर अतिक्रमण असेल तर ड्यू प्रोसिजर ऑफ लॉने त्यांनी फॉलो करून तिथे ते कायद्याने आणि जे नियम आहेत त्याप्रमाणे ती कारवाई करण्यात येईल. कोणीही येईल आणि हातात कायदा घेईल आणि आपल्या बळजबरीने काही हुकुमशाही चालणार नाही या देशात. या देशात लोकशाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे, संविधानाने हा देश चालणार आहे. कोणाच्या म्हणजे मनमानी कारभार कारभार होणार नाही. हे गोष्ट सर्वांनी लक्षात ठेवावी. जर कायदा मुस्लिमांसारखेच मुस्लिमान समाजासाठी आहे तर सर्वांसाठी पण ते कायदा असणार आहे. जर कोणी जर सा संविधानाला हातात घेईल आणि त्याला बायपास करून कायदा आणि सुव्यवस्था बिघाडेल तर ते आम्हाला आमची प्रशासनाला एवढीच विनंती आणि शासनाला की जे अशा समाजकंटकावर कायदेशीर कारवाई लवकरात लवकर करण्यात यावी. आणि एक गोष्ट येथे इथे विशेषतः नमूद करण्यासारखी आहे, सर्वांना माहीत होते सोशल मीडियाच्या माध्यमातून हे लोक त्या ठिकाणी हल्ला करणार होते. शासनाला पण माहीत होती आणि प्रशासनाला पण माहीत होती. इव्हन आपल्याकडे जे इंटेलिजन्स असते त्यांना पण इनपुट आलेला होता. आमचं हे म्हणणं आहे, सर्व इनपुट आलेलं असताना सुद्धा त्या लोकांनी शासनाने प्रिकॉशन घेऊन त्यांच्यावर काय बंदोबस्त का लावला नाही त्या ठिकाणी? म्हणजे याच्याने असं सिद्ध होते की हे काही ना काही शासन प्रशासन किंवा शासन पण याच्यामध्ये आहे का?
आज हमने कलेक्टर साहब के माध्यम से सी एम से गुजारिश करेगी, कोल्हापुर ज़िला विशालगढ़ के अंदर आए दिनों से कुछ लोग ये कहते हैं कि अतिक्रमण निकालना है। सात सौ साल से मलंग ट्रस्ट के अंदर एक ज़मीन है, उसका विवाद चल रहा है और कुछ आतंकी आतंकी वो रोडों पे निकले, रास्ते में एक मस्जिद थी, मस्जिद को बुरी तरह से शहीद करने की कोशिश करी और उसी के साथ चंद मुसलमानों की एक बस्ती है, घर के अंदर जाके महिलाओं को, बच्चों को, बूढ़ों को गाड़ियों की तोड़फोड़, जानी माली नुकसान हुआ वहाँ पर। हम हुकूमत से गुजार मुतालबा करते कि इन आतंकियों के ऊपर कड़ी से कड़ी कार्रवाई की जाए। और साथ ही और एक, एक बात मैं बताना चाह रहा हूँ, ख़ास तौर पे ये बात उन मुसलमानों के लिए कि ये एक हादसे के एक तकलीफ़ से हम लोग निकले नहीं और कुछ हमारे मुसलमान इस तरीके से मीडिया को बाइट दे रहे कि कि कुछ माजी के अंदर अभी जो लोकसभा के इलेक्शन हुए, वो इलेक्शन को एक अपनी दुकान चलाने के वास्ते कि उलमाओं का फ़ैसला आया, अब उलमाओं ने आके ये सारी चीज़ें करना। हम बहैसियत मुसलमान, हमारे सरदार बहैसियत उलमा ही है मुल्क के अंदर और पूरी दुनिया के अंदर। हम जो कौम कौम की जो रहबरी रहनुमाई करते हैं, हम उलमा के अंडर ही चलते। कुछ लोगों को ख़ास तौर पे मैसेज में दे रहा है कि उलमाओं का जो डिसीज़न था, सलाम है हमारे उलमाए दीन को कि मुल्क की जो फ़िरका परस्त ताकत थी उसको घुटनों पे बिठाने को मजबूर करा। वो उलमाए का फ़ैसला था। उलमाए दीन ताकत से मैदान आए, लोकसभा के अंदर मैदान में आए हमारे उलमाए दीन, और उलमाए दीन के बोलने की वजह से हुकूमत मुल्क के हालात बदले।
प्रतिनिधी राहुल वाहिवळ, news today twenty four, Parbhani.